हाय सर्वांना, तर मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत बघा, ते दुपार झाले भरपूर, 2 वाजून गेलेत. तर नाही जेवायला आता सकाळी एकदा झालाय नाश्ता आणि आता ह्यांना भूक लागली आमच्या. तर बघा थंडी वाजायला म्हणून घालून कसं बसले तर कानाला, आणि मी पण स्वेटर घातलाय, भरपूर गार लागते अहो. लिहित बसलेली आणि मग जेवायचं होतं, म्हणलं जेवाय वाट. सकाळी जेवण केले आज लवकर मुलांबरोबर, कारण आज दुकान बंद आहे. बघा आमच्यात फुलपाखरू कसं उडायला लागले, कसलं भारी, रुद्र लय भीते. आणि मग स्वयंपाक सकाळी झाल्या चालू होता, मुलांबरोबरच ह्यांनी जेवण केलं, त्यामुळे बघा आता जेवण करायचं आहे. वाजले 2, भूक लागले 2:15 ह्यांना. मी जेवले जरा मगाशी, तर भूकच नाही थंडीमुळं. तर बोरं वगैरे आणलेले बाजारात बघा काल, छान वाटतं. कडाकी कडाकी बोरं म्हणतात नाही ना, साधी लय आंबट आहे ते. तर सकाळी स्वयंपाकात बघा भाजी केली ती कशाची माहिती आहे का, बटाट्याची, मुलांच्या डब्यासाठी ही भाजी केली. आणि मेन म्हणजे वांगी मोठी होती ना, तर ती भरीत केलेलं संपले, आता एवढं राहिले कारण सगळ्यांचं जेवण झाले. तर ह्यांना अजून भूक लागली जेवायचं. रात्रीचा पण गरगटा वगैरे होता, भाकरी पण बनवलेली आणि मेन म्हणजे चपात्या पण दोन्ही पण बनवलेलं. तर आता वाढते जेवायला, भाजी झाली वाटतं, बोरं बिरं अशी काहीतरी खायचं चालू आहे ह्यांचं. या बोरं खायला तुम्ही पण <laughs> उग्या
बस.
भाकरी गरगटा असल्यामुळे भाकरी पण बनवलेली आणि चपाती पण बनवलेली. आत्या जेवण केली आणि झोपली जाऊन आत्या, आणि आम्ही जेवतो. नको मला भाकरी खाल्ली मी सकाळी, सारखंच भाकरी नाही खावत.
चपाती खाल्ली.
हां, ती वेगळी असते कडाकी, ही वेगळीच बोर आहे ती, आणि ती कडाकी जरा वेगळी असते, ती छान लागते, ती नाही चांगली लागत एवढं, आंबट लागते. तर या जेवायला तुम्ही पण बघा. आज असली थंडी आहे की बसच काय बाहेरच पडू वाटत नाही, खाली तर बसूच वाटत नाही असल्या फरशीवर. बघा लय बेकार थंड वाजायला लागली, काय ती लाट सुटल्यासारखं झालंय. मम्मीकडे जायचं होतं बरं का, आज काही काम नाही म्हणलं जावं, पण आज दुकान बंद आहे ना ते तिकडं कुठं काय झालं हो? आंबेडकरांच्या पुतळ्याची काहीतरी झाली नाही विटंबना, त्याच्यामुळं आज दुकानं सगळंच महाराष्ट्र बंद आहे वाटतं, महाराष्ट्र बंद आहे ना. तर या जेवायला बघा, वांग काय बटाटा केला आणि भरीत केलं वांग्याचं. सकाळचा गरगटा होता संपला, थोडं खायचं आता कारण सकाळी पण खाल्ले.
तर आता म्हणलं आमची मीटिंग आहे, लसीकरण पण आहे शुक्रवारी, तर लिहित बसावं. रोज सारखं इकडून तिकडं जायचं, काहीतरी कामं असतेच. तर जर आज म्हणलं लिहित बसावं, तर लिहू पण वाटत नव्हतं, पण लिहिलं तसंच. आता जेवण करा म्हणलं. बुंदी द्या हो. तर ही बघा बुंदी पण आहे या खायला मम्मीने दिले. ते जे महाप्रसाद होता ना दत्त जयंतीचा, तर ती बुंदी पण आहे खायला सोबत. तर मुलं आता 4 वाजता येतात, तर त्यांच्यासाठी पण काहीतरी करायला लागणार आहे, कारण स्वयंपाक म्हणजे भाजीच नाही, भाजीच बनवायला लागेल काहीतरी. कारण भरीत ना कांदा घातलेला असतो सकाळी, कच्चा कांदा मग राहत नाही भरपूर वेळ. त्यांना काहीतरी बनवायचं नाही तर दुसरं काहीतरी नाश्त्याला. तर जेवून घेतो आम्ही, या जेवायला तुम्ही पण. तर बघा 4:30 वाजले आणि दुकानात जायचं ह्यांचा वेळ झाला म्हणून बघा चहा बनवलाय. तर आता मी चहा घेणार आहे. आणि बघा हातपाय तोंड पण धुवू वाटत नाही इतकं म्हणजे असे हे वाटायले मला. तर आज घरी असून झोपायला पण थोडं पण नाही आराम भेटला. मी लिहित बसली जेवण वगैरे करून दुपारी परत. मग आता म्हणलं तोंड फक्त मी इथं नळाच्या पाण्याने फक्त तोंड असं फिरवले बघा हात, तर कसला अवतार झाला आहे, कारण हातपायच धुवू वाटेना झाले, असं गार लागायला लागले जास्तीचं म्हणून नाही धुतलं बघा. आणि आवाज माझा वेगळा यायला लागला, जणू काय असं 4-5 तास झोपल्यासारखं. तर नाही आधी झोपलीच नाही. तर मुलं अजून बघा रोज लवकर येते, तर अजून आलीच नाही. तर आज शंभू तर 4, 4:15ला येतोय, आता 4:45 वाजले तर अजून आला नाही. तर मी चहा घेते, या चहा घ्यायला तुम्ही पण. आता संध्याकाळी स्वयंपाक काहीतरी बनवायचा, बघूया काय भाज्या वगैरे पडलेत. गरगट्याची ती चाकवत का काय म्हणते ते, भाजीचं नाव मला माहीत नाही. त्या भाजी रात्री केलेली तीच भाजी आहे, 2 पेंड्या आणलेल्या, शेपू पण 2 आहेत. एक शेपू आता करायचा आणि मग राहिलेला उद्या वगैरे कराईल. मुलं भाज्या खात नाहीत, रात्री गरगट्याची भाजी तरी खाल्ली नाही तर शेपू वगैरे नाही खात. तर चला मग या चहा घ्यायला तुम्ही पण. मुलांसाठी आणि आत्यासाठी माझ्यासाठी मी वतला इथं वतणार आहे, वतला नाही अजून चहा. तर बघा लवकर येते तर अजून आलीच नाही तर आहे ना. आणि मी नाव काढेपर्यंत आला, आज स्वेटर वगैरे घालून गेलेला बघा. तर कसं आहे शंभू थंडी? आज काय वेळ झाला बाळा एवढा? गाडी भेटली नाही बघा, पोरांचं लय हाल आहे शाळेचं, काय करायचं नाही. कधी कधी 4ला येतो, एवढा वेळ थांबला तू. आणि ती शर्टच्या पाठीमागे एक नवीन शर्ट आहे, ती पण ठेव की बाळा रे. तर बघा आता चालत यायला लागले का श्रावणी? आ हो, श्रावणी चालत तिथून यायला लागले का कॉर्नरपासून आली बघा श्राव पण. काय झालं श्राव, कुठून आली, कशी आली?
तिकडून खाऊ सगळ्या पोरी तिकडून यायला लागल्या म्हणून मी इकडून आले.
का? होय.
ती पोरगी शाळेवर जाते मग मी एकटी होय.
कसलं झालं लेकरांचं अंग हात पाय पूस सगळं.
अगं, आज कचरा गोळा केला.
होय, आणि थंडी पण आहे ग. तर बघा आता आलेत लेकरं. शंभू लवकर येते पण भडायला पण आज वेळ झालाय. तर आवर.
बैड्या पण आमच्याच गाडीत आलता.
हां, कपडे चेंज कर, आवर, चहा देते.
तर आली एकदाशी मुलं बघा, टेन्शन मिटलं. बघा मुलांनी वडापाव आणलेत. आज भाजीला काय नाही तर लगेच शिवराजनं वडापाव, त्याला तासाला जायचं तर वडापाव आणलाय. या खायला वडापाव म्हणून बोलव.
या खायला.
काय खायचंय?
वडापाव.
<laughs> वडापाव खायला लागली ती. चहा त्यांना चहा बरोबर काहीच आवडत नाही आणि म्हणजे जास्त त्यांना चहाचं प्रेमी नाहीत, तेवढंच थोडंफार चहा बरोबर. एखादी कशी लेकरं त्यांना डेली लागते, तसं आमच्या लेकरांना चहा बरोबर काहीच नाही लागत, म्हणजे खात नाही, त्यांना सवय नाही. आणा म्हटलं तरी कधी कधी म्हणजे खात नाहीत बघा, नको म्हणतात. तर मग चपाती आहेत पण भाजी बनवली नाही. मी म्हणलेलं बनवा काहीतरी, पण वेळ झाला आणि मी लिहित बसले त्यातच म्हणजे भरपूर टायमिंग झालं. तर आता त्याला तासाला जायचं म्हणून त्यानं त्याला वडा खायचं होतं, तर वडापाव नेहमी म्हणजे दररोजच, म्हणजे काय टाईम नाही, दिवसभर सकाळ संध्याकाळ दिवसभर पण असं गाडा असतो चालू, चांगले असते, जास्त असं ही नसते, त्यामुळं तिथनं ऑनलाईन खायला लागली ती वडापाव. झाला का नाही तुमचा चहा वगैरे? आमचं आता सगळं झालं आहे चहा सगळं, आता ह्यांचा नाश्ता बी झाला, आता स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. आणि काय आता शेपूची भाजी आणि भाकरी आणि फरसाण्याचं कालवण करायचं ते मुलांच्या आवडीचं, तर लवकर काहीतरी बनवायला लागणार आहे. तर शंभूला तर एक वाजते 7:30 7:45 यायला, आणि त्यालाच भूक लागली आणि श्रावणूला पण लागली. तर बघूया आता काय होते. बघा स्वयंपाक झाला, उरकून घेतला. तर केले, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याला. भाकरी बनवले, 2-3 भाकरी बनवले, चपात्या आहेत. आणि इकडं बघा शेपू भाजी बनवली आणि इकडं फरसाण्याची भाजी बनवली. पातळ असं म्हणजे घट्ट झाले पण जास्त पण पातळ नाही झाले. ते कसं टाकताना पातळ होती, परत घट्ट म्हणजे थंड झाल्यावर असे घट्ट झाले. आणि इकडं बघा भात शिजायला पातेल्यात मीठ टाकायचं आहे. आणि तर असा आहे स्वयंपाक संध्याकाळचा. तर या जेवायला तुम्ही पण. तर आमचा इकडं बघा नातू कसं खेळायला लागलाय. रुद्र, रुद्र इकडं बघ रुद्र, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय, इकडे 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 इकडे, हाय हाय कर, हाय कर, हाय सर्वांना म्हणा कर, असं कर.
हाय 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 रुद्र.
इकडं बघ माझ्याकडं, इकडं करायचं कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात इकडं बघ माझ्याकड, हाय कर. हांबा कसा वरडतो? हांबा कसा वरडतो बाळा? माझ्याकडे बघ ना.
हांबा कसं ओरडतो?
फुलपाखरा जाऊ दे ना, मी सांगते तुला. पडलं बघ खाली.
हांबा कसं?
तर बघा झालं जेवण वगैरे. तर वाजलेत 8:45 आणि लवकर जेवण झालं, लवकर दुकानात आली, मुलांना भुका लागलेली लवकर. तर बघा आहे कसं झोपलेत, लय थंडी वाजाले. श्राव पण झोपले, भांडे वगैरे झाली आणि बसला इकडं शिव आमचा अभ्यास करत. आणि चला मग आता सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय सर्वांना, अजून एकदा गुड नाईट.